किल्ले वगैरे केलेत, पण bappa वगैरे रिस्क कोण घेणार ना?
चिकण माती. हां.
bappa आहेत, नाही नीट बनला तर आपल्यालाच पुन्हा.
हां.
आणि माझ्या बाबांनाही माहिती असतं. माझे बाबा बाहेर जातानाच म्हणतात, काय काय आणायचे आत्ताच सांगा, पुन्हा मला फोन करू नका 17 वेळा.
हो, असं असतं.
आता ह्याचे बनवावे लागतात. आता मला खूप modak खावेसे वाटतायत यार.
akaluj ला गेल्यानंतर पहिलं काम तू करणार आहेस म्हणजे
तुला माहिती का, मी akaluj ला अशीही कधी गेले तरी आई modak बनवते.
हो? कान मोठे असे बाप्पाचे. आपलं सगळं बोलणं ऐकण्यासाठी.
हे काय तेच, तुम्ही सगळं ऐका, तुम्ही सगळ्यांना खुशी खुशी द्या. त्याच्या मुली असतात त्यांना ते
प्लीज दाखवा. <laughs> प्लीज दाखवा. तिने अगदी पिठाचे आपण करतो ना ते असं प्रॉपर केलेलं आहे.
असेच बनवायचं असतं.
मी फक्त शेप दिलेला आहे. मंडळी, ganpati bappa morya, मंगलमूर्ती मोरया. मी प्रेरणा तुमचं स्वागत करते सकाळ प्रीमियरमध्ये. ganeshutsav आहे आणि त्यामुळे सगळीकडे जय्यत तयारी सुरू आहे. आपल्या लाडका bappa, त्यांचं आगमन होणार आहे. आणि या सगळ्यामध्ये आमच्या ऑफिसमध्ये आज आली अभिनेत्री rinku rajguru. आणि रिंकूला देखील गणेशोत्सवाची खूप उत्सुकता आहे. ती akaluj ला जाणार आहे आणि तिथे सगळे त्या उत्सवाचा आनंद घेणार आहे. पण त्याआधी मी रिंकूला दिले एक छोटासा टास्क. टास्क म्हणजे काय, तर बाप्पाची मूर्ती या क्लेमधनं बनवायची आहे. तर रिंकूला असं काहीतरी इंटरेस्टिंग करायला नेहमीच आवडतं. तर बघूया रिंकू, काय तुला काय वाटतंय, तू केलंयस का कधी आधी असं?
मी हे कधीच केलं नाहीये. मी फक्त माझा bappa आणणं आणि घरात ठेवणं. पण बघूयात करून.
बघूयात करून. चल, मला मजा येणार आहे कारण बाप्पाचं.
मी करते, मला येत नाही, तू बोल.
बरं <laughs> तू कर कर. पण तू कधी लहानपणी क्लेचं काही चिकण माती?
मदत पण किल्ले वगैरे केलेत, पण bappa वगैरे रिस्क कोण घेणार ना?
हा.
bappa आहेत, नाही नीट बनला तर आपल्यालाच पुन्हा.
हा. पण असं क्राफ्ट वगैरे मध्ये इंटरेस्ट लहानपणी आपण काहीतरी ते असं
चित्र काढायला खूप आवडतं, पेंटिंग्स हे सगळं आवडतं.
पेंटिंग आवडते ना, म्हणजे तुला ते हेही याच्यात वळेलच सगळं.
पण हे असं काहीतरी म्हणजे अगं थांब थांब, आता जज करू नका तुम्हाला.
ठीक आहे, <laughs> सुरुवात होतीये. जेव्हा फायनल आपलं जे तयार होईल ते उत्तमच राहील, कारण ganpati bappa morya, मंगलमूर्ती मोरया.
हा, म्हणजे देवा वाचव रे बाबा. <laughs>
<laughs> पण नाही, छानच बनेल ते.
चुकलं तर माफ पण कर,
आणि bappa मला वाटतं कलेचं दैवत आहे आणि कोणतीही कला बाप्पाच्या नावाने सुरू केली ना तर ते छानच होतं. ते मला विश्वास आहे खूप मस्त आणि क्यूट बनणार.
पण तू हसू नकोस हं. थांब आत्ताच.
नाही, कारण मी पण त्याच्यात खूप प्रो नाहीये, त्यामुळे हसण्याचा विषयच येत नाहीये.
पण मी तुला थोडीफार मदत करू शकते, कारण बाजूला बसलीये, तर तुला मला सांग काय बनवायला मदत करायची.
कर की.
मी उंदीर मामा वगैरे बनवून देऊ का तुला?
हा, उंदीर मामा मला नाही येणार, तू बनव.
हा चालेल, मला ते एक छान येऊ शकतं. सो मी प्रयत्न करते उंदीर मामा बनवायचा.
काय करतोय आपण?
हो, हे छान डोकं लावलंयस तू. मला माहितीये रिंकू हुशार आहे आणि कशा पद्धतीने करू शकेल. मला इतका विश्वास होता ना तुझ्यावर, मला आत्ता कळतंय ते. छान.
अगं पण हे अवघड आहे.
खूपच अवघड आहे.
हे पहिल्यांदा असं काहीतरी आपण जर करतोय, ते पण बाप्पाचं, भीती वाटते ना.
हा. नाही नाही, छान आहे. I hope मला आता मला खूप दडपण येतंय, कारण मला खूपच दडपण येतंय, कारण इतकं छान सुरुवात केलेली आहे रिंकूने.
कसं होतंय? सांगताना मजा वाटते. bappa, प्रयत्न करतेय.
अरे होतही आलंय तिचं. उंदीर मामा,
तुम्ही साथ द्या थोडी थोडी, आपण छान छान करू तुम्हाला.
उंदीर मामा होणार आहे.
मला खूप आवडतो उंदीर मामा.
छान बनला पाहिजे. पण तिथे डेकोरेशन आणि या सगळ्या गोष्टी, तुला रांगोळी वगैरे सगळं असं छान करायला आवडतं, हार बनवणं वगैरे?
हो हो हो, मी रांगोळी काढते. म्हणजे मी वाटच बघते कोणता सण येईल बरं आता, पप्पा रांगोळी आणा बरं, घरातली संपली वगैरे, माझं सुरू होतं लगेच.
रांगोळी काढायला आवडतं. वा.
आणि माझ्या बाबांनाही माहिती असतं. माझे बाबा बाहेर जातानाच म्हणतात, काय काय आणायचे आत्ताच सांगा, पुन्हा मला फोन करू नका 17 वेळा.
हो, असं असतं.
त्यांना माहिती आहे ना की ह्यांना काही ना काही, काही ना काही आठवत राहणार आहे.
आठवत राहील.
मग ह्या मला दोघीही फोन करणार आहेत.
बरोबर. हा बरं. मग akaluj मध्ये सगळी धमाल असेल ना गणेशोत्सवात?
हो, मज्जा असते. मला माहिती नाही, पण मला गणपती खूप आवडतात.
है ना, गणेशोत्सव.
मला खूप आवडतं.
पण तू असं असतं ना लहानपणी गणेशोत्सवात आपण विविध कला सादर करतो, तसं तू काही करायचीस लहानपणी?
हां.
तशी काय आवड होती तुझी?
गणेश उत्सव खरं तर घरीच असतात. म्हणजे सोसायटीत खेळ, डान्स खूप करायचा आहे.
हा, तेच तेच विविध कला.
डान्स केलेला आहे. डान्सची मला लहानपणापासूनच खूप आवड आहे. त्याच्यामुळे मग ते मला हात नाही येतोय करायला.
हा, तू असंच करू शकते, मला वाटतं ते असंच छान दिसेल.
है ना?
आर्टिस्टिक. हो.
चला. पहिल्यांदा बनवते हा मी बाय the way हे.
वाव.
क्ले वगैरे. आम्ही चिखला मातीत.
ते क्लेचा रंगही मला इतकं छान मिळालाय.
आता काय मुकुट ना?
मुकुट, कान मोठे आपल्याला, कान मोठे असे बाप्पाचे, आपलं सगळं बोलणं ऐकण्यासाठी.
हे काय तेच. तुम्ही सगळं ऐका, तुम्ही सगळ्यांना खुशी खुशी द्या, तुमच्या सगळ्या भक्तांना आशीर्वाद द्या, है का नाही? काय बोलते मी?
मला I hope उंदीर मामा छान बनतील फारच.
हे नाही नाही, सॉरी, नो, हे असेच ठेवूयात आपण त्यांना,
छान. हो हो
है ना? मोठे आहेत ना, त्यांचे सुपासारखे कान म्हणतात ना.
हो, मोठे कान.
बुद्धीचा देवता, त्यांचा एक दात पण
एकदंत.
एक दात. अरे नाही वेळ घेतला खूप मी.
नाही, मला खरं वाटलं की खूप वेळ जाईल, सो मी पण थोड्या वेळाने अशीच रिंकूसारखी मांडी वगैरे घालून बसणार होते, पण तू छान, तू चित्रकला म्हटलीस तेव्हाच मला असं झालं की हो, आरामात होईल.
नाही नाही, मला खरंच वाटलं की म्हणजे मला वाटलं की हे काय आपल्या आपल्या काम नाहीये बाबा.
उंदराचे हे बघ किती छान बनले.
शेपूट माझा bappa झालाय, माझा bappa झाला.
छान. bappa झालाय. ओके, माझे उंदीर होत आलाय.
फक्त त्यांना हे असं एवढंच ना.
हो हो, तू एक bappa झाले तर हा, येस.
आणि इथे आता ते हे बघ, हे असं असं करावं लागणार,
हे फक्त मला हे कसे डोळे कसे काढशील याच्यात?
असे लावायचे.
हे हा, छोटे छोटे.
ए मस्त आहे उंदीर.
छान झालं ना? हे पण खूपच भारी केलंस तू पण. हे झाले उंदराचे डोळे.
ए नाही, माझा मोठा आहे, तूच कर.
छोट
माफ करा चुकलं तर. हे मी पहिल्यांदा बनवलं.
रिंकू, उंदीर पण रेडी आहे, उंदीर मामा आपले आणि bappa पण खूपच गोड आहे. आणि मला ही आठवण कायम राहील, कारण रिंकू सोबत हे छान केलंय आम्ही.
हो, आणि मी पहिल्यांदा ganpati bappa बनवला.
सो स्वीट, मस्त. हे खरंच खूप क्यूट बनवलंय, खूप छान झालंय.
हा ना.
मला वाटतं आपण प्रेक्षकांना दाखवावं. मला वाटतं bappa आहेत तर modak,
चला
याचे आपण छान एक मोठा modak बाप्पासाठी बनवूया.
मोठा
हा, एक असा मस्त modak बनवूया.
तू पण.
ठीक आहे.
<laughs>
खरं modak बनवते घरी?
हो.
उकडीचे modak.
खरंच मोठा बनव. हो,
वा.
आता ह्याचे बनवावे लागतात. आता मला खूप modak खावेसे वाटतायत यार.
akaluj ला गेल्यानंतर पहिलं काम तू करणार आहेस म्हणजे?
तुला माहितीये का, मी akaluj ला अशी कधी गेले तरी आई modak बनवते.
हो, इतके आवडतात.
मला मला डेझर्टमध्ये modak दिले तरी चालेल जेवण संपल्यावरती रोज.
वा, उकडीचे modak आणि असं साजूक तूप. सॉरी,
मी प्रॉपर बनवते. तू आपलं झाले का?
<laughs> तू मोदकच बनवायला घेतलेस, तू उकडीचे modak प्लीज दाखवा, प्लीज दाखवा.
रोज काम करणाऱ्या ज्या मुली असतात त्यांना ते
हिने अगदी पिठाचे आपण करतो ना ते असं प्रॉपर केलेलं आहे.
असेच बनवायचे असतात.
मी फक्त शेप दिलेला आहे. पण that's rinku rajguru, प्रत्येक गोष्टीतले बारकावे ओळखणारी.
modak बनवले तर
खरंच आता मी हा modak पेढ्याचा modak वाटतोय.
नाही, हे क्लेचं
आणि तिथून आम्हाला एक प्रॉप आलेला आहे डोळ्यांसाठी. छोटा modak झालेला आहे.
जाऊ द्या, ह्याचा नाही बनत आहे, पण हे बघ.
असं असं म्हणजे पेढ्याचा modak असतो ना.
हा, मला modak खायचेत दादा.
रिंकूची हे modak बनवताना modak खाण्याची खूप इच्छा होते.
मी मोठा बनवलाय, नीट नाही आला, पण ठीक आहे. म्हणजे तू छान बनवलायस खूपच.
वा, म्हणजे हे छान, तू इतके छान bappa गोड बनवले आणि हे आमचे मूषक आणि बाप्पासाठी हे छान Modak.
मूषक. modak.
वाव, ganpati bappa Mangalmurti.
morya morya.
वा, bappa आपण अरे तुरे म्हणतो ना, bappa आपला लाडका, इतकं मित्रासारखं होतं लहानपणापासून आपल्याला क्युरिओसिटी, कारण गणपती वगैरे येतात त्यामुळे bappa खूप रिलेट करणारा असतो.
हो हो हो
तू सांगते बाप्पाला, बाप्पाच्या कानात किंवा असं?
हो. मी इन जनरल बाप्पांशी माझ्या घरी पण आहे ना मूर्ती, तर मी गप्पा मारते.
हा,
मला सवय आहे, म्हणजे सकाळी उठलं तर गुड मॉर्निंग वगैरे असं मी करते.
पण सगळ्यात असं खूप कनेक्ट वाटणारं देव कोणता आहे? bappa तर आहेच, पण आणखीन?
bappa आहे, कृष्ण आहे आणि विठ्ठल.
वा, वारीतही तू गेलेली आहेस ना, तो कसा होता अनुभव रिंकू?
खूप मस्त, खूप मस्त. आणि तिथे तुला इतक्या वेगवेगळ्या जागा, म्हणजे खूप वेगवेगळ्या ठिकाणाहून लोक येतात ना गं, आणि ते भक्ती, त्यांचं ते प्रेम, आहा, खूपच मजा आली.
हा, वा. आणि या गणेशोत्सवाच्या निमित्तानं तू akaluj ला जाशील, तिकडे मजा कर, धमाल कर आणि बाप्पालाही नैवेद्याला modak दे आणि तूही भरपूर modak खा.
मी पण हो, आम्ही दोघंही खाऊ.
वा, ganpati bappa Mangalmurti.
morya morya.